36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा या छोट्या खेड्यातून उगम पावलेला एक प्रयोग आज थेट इराणपर्यंत पोहोचलाय. येथील शेतकरी दीपक बुढाळ, जे जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव बुढाळ यांचे सुपुत्र आहेत, यांनी हलक्या जमिनीमध्ये आणि मर्यादित साधनांमध्ये उभी केलेली 5000 खोडांची केळीबाग आज निर्यातक्षम म्हणून ओळखली मिळवत आहे. आमच्यासाठी ही बाग म्हणजे केवळ शेती नव्हे, तर एक प्रयोग होता. हलक्या जमिनीमध्ये, मर्यादित साधनांमध्ये आणि मेहनतीवर विश्वास ठेवून आम्ही लागवड केली. मुलानं रात्रंदिवस झटून काम केलं आणि त्याचं फळ म्हणजे आज इराणला जाणाऱ्या एक्सपोर्ट दर्जाच्या केळीची निर्मिती झाली, असं दीपक शिवाजीराव बुढाळ यांनी सांगितलंय. यावर्षी केळीचे बाजारभाव मोठ्या प्रमाणामध्ये घसरले असले तरी बुढाळ यांच्या बागेचा दर्जा आणि उत्पादन गुणवत्ता पाहता त्यांचा माल इराण निर्यातीसाठी पात्र ठरलाय. नफा न मिळाल्याचं दुःख आहे, पण आमची बाग यशस्वीरित्या उभी राहिली, हीच आमच्यासाठी खरी कमाई आणि समाधान आहे. शेतीमध्ये प्रामाणिक परिश्रम, योग्य नियोजन आणि चिकाटी असेल तर कोणतीही अडचण पार करता येते, असं दीपक बुढाळ यांनी नमूद केलंय. सावळदबारासारख्या ग्रामीण भागातून इराणसारख्या देशापर्यंत पोहोचलेला हा केळी निर्यातीचा प्रवास आज परिसरातील तरुण शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरतोय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.